नमस्कार, आपण पाहत आहोत Pbn Maharashtra. Pachora police station हद्दीतील वरखेडी नाका येथे दिनांक एक एप्रिल रोजी रात्री नाकाबंदी दरम्यान अवैध गुटख्याची वाहतूक करणाऱ्या वाहनावर पाचोरा पोलिसांनी कारवाई करत बावीस लाख रुपये किमतीचा गुटखा, अंदाजे आठ लाख रुपये किमतीचे वाहन पोलिसांनी कारवाई करून जप्त केले. या कारवाईत वाहन चालक दत्तू लालदास बैरागी, राहणार शिंदी कॉलनी चाळीसगाव व मालक सनी टेकचंद पंजाबी, राहणार शिंदी कॉलनी पाचोरा यांना सदर गुन्ह्यात अटक करून पाचोरा न्यायालयात हजर केले असता त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली असून त्यांची जळगाव येथील सब जेलला रवानगी करण्यात आली आहे. सदरची कारवाई ही जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव परिमंडल कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय एरुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश विलासराव भदाणे, पोलीस उपनिरीक्षक Sopan Gore, police head constable Rahul Kashinath Shimpi, police head constable Sameer Bapurao Patil, Sunil Ananda Patil यांनी पार पाडली.